तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर काल आमची रिंग टाकून झालेली होती आणि आज आम्ही जवळजवळ 15 पोत्यांचा माल केला सकाळपासून. मला काय फोन घ्यायला जमला नाही, कारण की 15 पोत्यांचा माल करायचा होता. त्यामुळे हे बघा, 15 पोत्यांचा माल, मैदानच केलं आहे क्रिकेटचं जोरात.
ये भाई, ये जरा आगे आओ, तुमको नहीं दिखाता हूँ.
हाँ, बताओ क्या क्या है?
ये दिखता ना, एक गभरू, ये गभरू है. ये 3 फुट, ये 3 फुट का है और दिखाओ.
और ये छक्का है.
ऐसे.
इसकी इतनी लंबाई है, देख.
ये छक्का है, ये बायला है, बायला.
इतना लंबा है.
ये बायला है, ह्याच्याकडे पाहिजे ही बाई.
तर ही अशा प्रकारे आम्ही रिंग बांधून घेतलेली आहे आणि आता ही माल वतण्यासाठी एकदम क्लिअर झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आम्ही गाड्याने माल आणून ओतणार, म्हणजे माल काय केलेलाच आहे आणि ह्यामध्ये माल ओतून हे एकदम लेवलमध्ये घेऊन टाकणार. आमचे ढोलची मास्टर प्रवीण जिनगरे.
बाई हळू, बाई हळू, बाई अजून हळू, बाई.
तर तुम्ही बघू शकता की हे चक्क 15 पोत्यांचा माल आम्ही केलेला आहे, जसं की क्रिकेटचं मैदानच आखून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हे सिमेंट मालावरती पसरलं जात आहे आणि मग हे मिक्स केलं जात आहे.
हा माल मिक्स केला जातोय. खोरे घेऊन दोघंजण लागलेत माल मिक्स करायला. तर तुम्ही बघू शकता, तो माल मिक्स केलेला आहे.
काय सांगायचं असलं सांग, सांग तू.
सांग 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 सांग, तू सांग काय ते आणि काय असतं इथे आणि काय असते सांग.
हा.
हा 20 टक्क्यांचा माल असल्यामुळे ह्यात घट्टपणा येण्यासाठी आम्ही डॉक्टर फिक्झिट हे वापरलेलं आहे आणि एक जवळजवळ ते 400 ते नाही 1 लिटरच्या आसपास आम्ही यूज केलेला आहे 15 म्हणजे 20 पोत्यांच्या मालासाठी.
बरोबर नाही. दारू सारखं याचा काय फरक नाही.
तुम्ही बघू शकता की आम्ही नंतर मिक्स करणार यामध्ये.
बघ. पकडते बघ.
तर आमचा आता माल सगळा कालवून वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही रिंगमध्ये तो माल ओतण्यासाठी तयार झालेला आहे आणि रस्ता वगैरे गाडा नेण्यासाठी आम्ही तयार केलेला आहे. तर बघू शकता इथून आम्ही असा रस्ता नेणार आणि हा गाडा.
चला दोघं पास.
थोडं
तर अशा प्रकारे ही रिंगमध्ये माल ओतून आम्ही लेवलमध्ये करून घेतो. आणि तर तुम्ही बघू शकता की हे असं पूर्ण गाड्यामध्ये एकदम भरपूर माल येतो आणि रिंगमध्ये ओतला जातो.